आपण घुमटवाडी गावातील डिस्ट्रीब्युटर अर्चना दिनकर चव्हाण, दिनकर राजाराम चव्हाण असे आमच्या शेतात आम्ही इंडिया ॲग्रोचे जे प्रोडक्ट वापरले ह्या संत्र्यासाठी, तर ते संत्रा रिझल्ट चांगला आलेला आहे. त्याच्यासाठी आम्ही भुआस्त्र ग्रोमॅजिक आणि भुआस्त्र पुढे वापरत होते. तीन वर्षाचं झाड आहे, तर याला एकदम जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तर ते आपण बघू शकता की हे रिझल्ट कसा आला. एका झाडाला कमीत कमी दीडशे ते दोनशे फळं लागलेली आहेत. तीन वर्षाचं झाड आहे, अजून झाड मोठं होणार आहे आणि फळ गळती अजिबात नाही या झाडाची. खाली एक सुद्धा फळ दिसत नाही गळती अं, झालेली. तसंच त्याच्या शेजारी पण गव्हाचं पीक आहे, पीक केलंय आम्ही त्याच्यात. ते गव्हाच्या पिकाला सुद्धा त्या फवारणीमुळं किंवा भुआस्त्रमुळं त्याला पण बेहतरीन रिझल्ट आलेला आहे, म्हणजे जबरदस्त रिझल्ट आलाय. जर शेजारी जर पाहिलं आमच्या शेजारी अं, तर अं, शेजारी आमचे संत्र्याचे झाड आहेत, तिथं पण डिस्ट्रीब्युटर आहे आपले संजय चव्हाण, पण त्यांचे त्यांचे पण शेजारी आपण घेतलं तर झाडं पाहिलं तर त्यांच्या फळाला एवढं काय रिझल्ट दिसून येत नाही आणि फळगळती जास्त आहे. त्यांनी ते दुसरं प्रोडक्ट कोणतं तरी वापरलेलं आहे. असं असं रिझल्ट आपला बेहतरीन आहे.